अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देवाने माझे काय चांगले केले, मी का उपासना करू? ही तक्रार अथवा त्रागा प्रत्येक व्यक्तीने कोणा ना कोणाकडून कधीतरी ऐकलेला असतोच. उपासना आपण करीत असतो, देव सांगत नाही मला भजा म्हणून. उपासना करावी की नाही ही बाब पूर्णपणे ऐच्छिक आहे. कोणतीही उपासना अर्थात जर मनापासून केली तर ती व्यर्थ जात नाही. जर अपेक्षित असे काही घडत नसेल तर समजावे की प्रारब्धाचा जोर कमी पडत आहे. आपण आत्मचिंतन करून पाहिले असता अनेकदा आपल्या कठीण प्रसंगात मार्ग मदत मिळालेली आहे हे जाणवेल. आपला धर्म कर्मसिद्धांत मानतो. आपलेच कर्म पूर्वसंचितानुसार प्रारब्ध रूपाने आपल्याला सामोरे येतात. अटळ विश्वासाने आणि संयमाने तसेच निर्धाराने आपले कुलदैवत आणि इष्टदेवतांची उपासना खंडित न करता करावी. श्रद्धा आहे तिथे फळ मिळणारच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे स्वामी म्हणतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.